मन मंदिरा गजर भक्तीचा.
सांद्रनीलांबुदाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. कलावज्ञ जीवोद्धारार्थावतारम कलंकांक तेजोधिका बोधिवक्रम खलाणेश बाबा पटोदार्ह दक्ष समाधिस्थ मूर्ती भजे ज्ञानदेवम. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. ओम शुक्लां ब्रह्मविचारसार परमामाध्यम जगदव्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीम अभयदां जाढ्यंधकारापहां हस्ते स्फाटिक मालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदां. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा. तुका भासला मानवी वेशधारी, परिहालीला विग्रही निर्विकारी. स्वयं श्री हरी व्यापको सर्व जीवा, तुका तो चितो हा परब्रह्म ठेवा मस्तक हे पायावरे. वारकरी संतांचा, वारकरी संतांचा, हे वारकरी संतांचा.
मस्तक हे पायावरी त्या वारकरी संतांच्या. विठाला विठाला. अमृताची फळे अमृताची फळे अमृताची वेली तेची पुढे चाली बीजाची ही ऐसियाचा संग देई नारायणा ओलावा वचना जयाची ये. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त देहूचे सुप्रसिद्ध साधू आणि या वारकरी संप्रदाय रूपी इमारतीवरचे असणारे कळश अर्थातच श्रीमंत संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग संकीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगाच्या माध्यमातून श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्म्याच्या जवळ मागणं मागतात, मागणी मागतात, प्रार्थना करतायत. चार चरणाचा अभंग आणि या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी अखिल कोटी ब्रह्मांड नायक देवाच्या जवळ मागणी मागितली आहे. आपल्या नियोजित वेळेमध्ये या संपूर्ण अभंगाचा विस्तृत अर्थ पाहण्याचा आपण प्रयत्न करू. खऱ्या अर्थाने सप्ताहाचा सातवा दिवस म्हटलं की कीर्तनकाराला बंधन असतं की आजच्या दिवशी विषय जो प्रतिबद्धित करायचा असतो, जो विषय मांडायचा असतो तो मागणी परक प्रकरणातला अभंग असावा असा अलिखित स्वरूपाचा संप्रदायाने घालून दिलेला दंडक आणि त्याच नियमाला अनुसरून आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या पवित्र असणाऱ्या श्री क्षेत्र जातेगाव या गावामध्ये सुरू असलेला वैकुंठवासी गुरुनाम गुरु वारकरी संप्रदायामधलं पहिलं अष्ट अष्ट अष्टपैलू व्यक्तिमत्व, पहिलं म्हणता येणार नाही, त्यांच्या आधी बंकट स्वामी महाराज होते ना, आणि बंकट स्वामींच्याच घरामध्ये ज्यांचा जन्म झाला आणि भगवान गडाचे द्वितीय महंत म्हणून ज्यांनी संपूर्ण भारतभर ख्याती मिळवली ते असणारे भीमसिंह बाबा. आणि भीमसिंह बाबाच्या या पुण्यतिथी उत्सवाच्या निमित्त निमित्ताने तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. जशी भगवान बाबा भीमसिंह बाबा आदी करून वारकरी संप्रदायातले महान भगवत भक्त जशी बुद्धी देतील तसं या महाराजांच्या चार चरणाच्या अभंगावरती विवेचन करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल.
आपल्या समोर कीर्तनाकरता उपस्थित आहे. ज्यांच्यामुळे सेवा करण्याची संधी प्राप्त झाली ते आपल्याच गावातील असणारे संपूर्ण आमची ही तरुण महाराज मंडळी, त्यामध्ये ज्येष्ठ श्रेष्ठ असणारे कीर्तनकार श्री हरिभक्तीपरायण माणिकजी महाराज मुळे बाबा, बाबांच्या वतीने श्री हरिभक्तीपरायण आमचे परममित्र दिगंबर महाराज आर्दड, राजेभाऊ महाराज चव्हाण, उमेश महाराज या सर्वांच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळपास एक वर्ष झाले अशी आमची भेट झाली नाही. अशी भेट तर होते महाराज, पण अशा निमित्ताने खरी ह्याला भेट मानतात आमची, की अशा पद्धतीने भेट आठ नऊ महिन्यानंतर आमची झाली. ही सर्व आमची महाराज मंडळी गायनाच्या साथीकरता उपस्थित आहेत. मृदंगाच्या साथीकरता महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार आणि उत्तम मृदंग वादक माऊली दादा वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भेंटाकळे गणेश महाराज लोंढे या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचं कीर्तन देखील दोन दिवसापूर्वी आपण श्रवण केलं. या बाजूला आमचे परममित्र रामायणाचार्य युवा कीर्तनकार आमचे नाना अर्थातच गोविंदजी महाराज नायकवडे उपस्थित आहेत. माणिक महाराज आहेत, आमचे आप्पा महाराज काळे आहेत, त्यांच्या संस्थेतील विद्यार्थी आहेत, उमेश महाराज चव्हाण आहेत आपल्या गावातील, पलीकडे दिगंबर महाराज गाण्याच्या साथी करत आहेत, चव्हाण महाराज आहेत, आदी करून सर्व महाराज मंडळी माझ्याबरोबर आलेले बीडवरून आमचे संतोषजी शिंदे ते देखील उपस्थित आहेत, पवन महाराज आहेत, कपिल महाराज आहेत. या सर्व महाराज मंडळीच्या चरणारविंदी नतमस्तक होतो. गवते यांची सुंदर अशी माईक सिस्टीम आहे. सर्वांना धन्यवाद देऊन सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल. अभंग सेवेकरता निवडलेला श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग आहे. मी सुरुवातीला सांगितलं की अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी देवाच्या जवळ मागणी मागितलेली आहे. वारकरी संप्रदाय आणि या वारकरी संप्रदायामध्ये काही नियम घालून दिलेले आहेत आणि त्या नियमाचं पालन हे केलंच पाहिजे. महाराज की वारकरी संप्रदायामध्ये सप्ताह दोन दिवसाचा अर्थात दीड दिवसाचा जरी असला, दोन दिवसाचा, तीन दिवसाचा, पाच दिवसाचा महोत्सव असू द्या, सात दिवसाचा असू द्या, नाहीतर पंधरा दिवसाचा, महिन्याचा किंवा चातुर्मासाचा जरी महोत्सव असला तरीही वारकरी संप्रदायातल्या कार्याची सांगता ही जशी काल्याच्या कीर्तनाने होत असते तसं त्याच्या आदल्या दिवशी मात्र मागणी मागायचा दंडक आहे. आपण जी सेवा केली त्या सेवेचा मोबदला अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्म्याच्या जवळ मागण्याचा दंडक या ठिकाणी संप्रदायामध्ये घालून दिलेला आहे. म्हणून त्याच नियमाला अनुसरून आपण मागणीचा अभंग निवडला. बरं का, ऐका, महाराष्ट्रामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन करत फिरत असताना बऱ्याचदा आम्हाला असा अनुभव येतो की काही काही बुद्धिजीवी लोक आणि शिकलेली लोक मुळे महाराज आम्हाला म्हणतात की महाराज की वारकरी संप्रदायामध्ये सांगितलेले नियम हे पाळलेच पाहिजेत का? नाही पाळलं तर काय होतं? सातव्या दिवशी काय होतं जर नामस्मरणाचं चिंतन मांडणारा अभंग असला तर काय बिघडतं काय नेमकं? देव मारतो का येऊन तुम्हाला? का संत म्हणतात हा अभंग घेऊ नका, मागणीच मागा, असं काय बिघडतं का? काही बुद्धिजीवी लोक म्हणतात. आणि काही काही लोक तर आमच्या समोर उदाहरणं ठेवतात की अमके अमके महाराज, मोठे महाराज ते येऊन गेले, सातव्या दिवशी त्यांनी नामस्मरणाचं चिंतन केलं. आणि असं घडतं बऱ्याच वेळा की वारकरी संप्रदायातले मोठे मोठे महाराज मंडळी हे नियम पाळताना आपल्याला बघायला भेटत नाहीत. कधी कधी मोठे मोठे महाराज मंडळी, अधिकारी व्यक्ती पहिल्या दिवशी मागणीचा अभंग घेतात. काही काही मोठे मोठे महाराज मंडळी, अधिकारी व्यक्ती सातव्या दिवशी नामाचं चिंतन करणारा अभंग घेतात. मग तुम्ही काय एवढा आग्रह धरता की नियम पाळलेच पाहिजे? तर त्याकरता अतिशय छोटं गणेश महाराज उदाहरण सांगतो की नवीन कीर्तनकाराने नियम हे संप्रदायामध्ये सांगितलेले पाळलेच पाहिजे. नाही पाळलं तर काय होतं? तर त्या संबंधामध्ये एक छोटंसं उदाहरण सांगतो तुमच्या समोर आणि तुमच्या जवळचं उदाहरण सांगतो. मला सांगा, महिला मंडळ भरपूर जमलेले आहेत, पुरुष वर्गही आहे, सर्वांना उद्देशून एक उदाहरण तुमच्या समोर मी ठेवतो. मला सांगा, नवीन लग्न झालेल्या मुलीने, नवीन म्हणजे अगदी जिच्या लग्नाला पाच ते सहाच महिने झालेले आहेत, अशा नवीन लग्न झालेल्या मुलीने तिच्या पतीची सेवा करावी का करावीच? आवाज येतोय का माझा? प्रश्न कळाला ना? नवीन लग्न झालेल्या मुलीने, जिच्या लग्नाला फक्त पाच सहा महिने झालेत, अशा सहा सात पाच सहा महिने झालेल्या लग्नाला अशा नवीन मुलीने तिच्या नवऱ्याची, तिच्या पतीची सेवा करावी का करावीच? इकडं काय म्हणणं? करावीच. तो झाले का? तरी करावीच म्हणतो ह्यो. करावी का करावीच? तुमचं म्हणणं बाबा आहेत का? आहेत आहेत ना? करतात ना? खरं सांगा ना. बाबा म्हणतात करावीच. गणेश महाराज तुमचं काय म्हणणं आहे? हा, करावीच. पलीकडे हा, करावीच. नवीन लग्न झालेल्या मुलीने पतीची सेवा काय करावीच, हा तिच्या करता नियम आहे. बरं, नाही केली तर? नाही केली तर काय होईल? काय होईल? तो तिला नांदवणार नाही, घरातले लोक तिला नीट वागवणार नाही, हानमार होईल, डिवोर्स होईल, घटस्फोट होईल, काडीमोड, आणखीन बघा काय काय होईल, अशा गोष्टी बऱ्याचशा घडतील. तो तिला नांदवणार नाही, तिला सेवा करणं गरजेचं आहे. तो म्हणेल त्या पद्धतीने तिला वागणं हा तिचा धर्म आहे, हा तिचा नियम, तिच्याकरता हा नियम आहे, तिने सेवा केलीच पाहिजे, बरोबर? तिच्याकरता दंडक आहे. आता याच्या विरुद्ध सांगतो आणि याच्या विरुद्ध प्रश्न विचारतो. मला सांगा, ऐंशी वर्ष वय झालेली म्हातारी, ऐंशी वर्षाची म्हातारी, आता तिच्या जीवनामध्ये मुलं झाली, नातरुंड आली, नात सुना आल्या, सुनबाई, सगळ्या गोष्टी संसारामध्ये व्हायच्या तेवढ्या तिच्या. आता अशा ऐंशी वर्ष वयाच्या म्हातारीने तिच्या नवऱ्याची, म्हाताऱ्याची, पतीची सेवा करावी का करावीच? करावीच, करावीच. आणि नाही केलं घटस्फोट.
मग डिवोर्स होईल का त्यांचा? आता ऐंशी वर्ष वय झालंय तिचं, जीवन कडीला आलं, सगळ्या गोष्टी अनुभव तिने घेतलाय संसारामधला, वय झालं तिचं, आता थोडे दिवस राहिलेत. मग अशा ऐंशी वर्ष वयाच्या म्हाताऱ्याने तिच्या पतीची सेवा करावी का करावीच? तर करावी किंवा करावीच असं काही म्हणता नाही. नाही केली तरी आता तिला काय फरक पडणार नाही, म्हातारा थोडा तिला हाकलून देणार आहे, जा तुझ्या माहेरला म्हणणार आहे का? नाही म्हणणार. मग तिच्याकरता आता नियम राहिला नाही. मला या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट सांगायची की ऐंशी वर्ष वयाच्या म्हाताऱ्याच्या ठिकाणी वारकरी संप्रदायातले मोठे अधिकारी महाराज मंडळी आहेत महाराज, त्यांचं सबंध आयुष्य वारकरी संप्रदायातल्या संत वचनासी वागण्यामध्ये गेले, सगळे नियम पाळण्यामध्ये त्यांचं आयुष्य गेले. आता त्या महात्म्याने नियम पाळले काय आणि नाही पाळले काय, त्यांना नियम राहिला नाही, काय बिघडत नाही त्यांचं. का? पूर्ण बोधाला पोहोचलेले ते महात्मे आहेत. मात्र माझ्यासारख्या नवीन कीर्तनकाराने अजून संप्रदायातला आणि परमार्थातलाच कुठल्याच प्रकारचा अनुभव आलेला नाही, आणि अनुभव कुठला न येता नियम जर नाही पाळले तर त्या नवीन पुरीसारखं आमचा देवाचा घटस्फोट होईल. देव आम्हाला घटस्फोट देईल, देव म्हणेल हे नियम पाळत नाही, हे नको आपल्याकडे, देव देईल हाकलून. मग आपल्याला काय नियम पाळलेच पाहिजेत. म्हणून ऐका, सातव्या दिवशी मागणीचा अभंग असावा हा नियम पूर्वापार चालत आलेला आहे. म्हणून त्याच नियमाला अनुसरून मी तुमच्या समोर महाराजांचा अभंग उपस्थित केला आहे. विठाला विठाला. मग आजच्या अभंगामधून महाराजांनी मागणं मागितलं अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्म्याच्या जवळ. मागणी मागणं खऱ्या अर्थाने ऐका, जो मागतो ना त्याच्या जीवनाचा धिक्कार महाराजांनी केलाय. मागणं ही चांगली गोष्ट नाही. बघा, व्यवहारामध्येही मागणं चांगलं नाही आणि पारमार्थामध्ये देखील मागणं चांगलं नाही. चांगलं आहे का? अजिबात चांगलं नाही. व्यवहारातलं उदाहरण द्यायचं ना तुम्हाला, सगळ्यांच्या आवडीचा विषय सांगतो, राजकारणातला थोडा, मी कुणाचा नाम उल्लेख करत नाही, पण राजकारणामध्ये जे कार्यकर्ते मंडळी असतात का मोठ्या नेत्याची, मग अशा मोठ्या नेत्याकडे काही काहीही काम घेऊन रोजच जर एखादा माणूस मागायला चालला का, तर अशा सामान्य कार्यकर्ते मागणाऱ्या कार्यकर्त्याची नेत्याच्या जवळ किंमत राहत नसते. पण मागणाऱ्याची कुठलंही क्षेत्र असू द्या, मागणाऱ्या माणसाची किंमत राहत नाही. म्हणून तर आमचे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काय म्हणतात? हात पसरी जीन दिगताचे, हात पसरी जीन दिगताचे,
हात पसरी जीन दिगताचे, हात पसरी जीन दिगताचे,
कामने करे ब्रह्मांड ठेंगणे,
कामने करे ब्रह्मांड ठेंगणे,
कामने करे हात पसरी जिने धिगत्याचे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने धिगत्याचे. जो माणूस दुसऱ्याकडे हात पसरवतो, मागतो, अशा माणसाचा धिक्कार असो महाराज म्हणतात. मग जो मागणं मागतो अशा माणसाचा धिक्कार महाराजांनी केला म्हणजे मागणं ही चांगली गोष्ट नाही. ऐका, मग तरीही जगद्गुरु तुकाराम महाराज आजच्या अभंगामधून मागणी मागतात. तर ऐका, स्वतः करता जो मागणं मागतो का अशा माणसाचा धिक्कार होत असतो, पण जो सबंध समाजाकरता आणि दुसऱ्या करता जी माणसं मागतात का, खरा मागणारा त्याला म्हणावं, बरोबर आहे? देण्याकरता समर्थ देव आहे, मग समर्थ देव देण्याकरता आहे आणि मागणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. मग जगद्गुरु तुकोबारायांनी काय मागितलं पाहिजे? तर जगद्गुरु तुकोबारायाची मागणी ही आदर्श मागणी आहे महाराज. म्हणून महाराजांनी आजच्या अभंगामधून जी मागणी मागितली ना, ती ती अमृत नावाचा कुणी एक पदार्थ म्हणतात की त्या अमृत नावाच्या पदार्थाचा दृष्टांत महाराजांनी दिला. अमृताची फळे, अमृताची वेली आणि त्याची पुढे चाली बीजाची. हे महाराजांनी अमृत नावाच्या पदार्थाचा दृष्टांत देत असताना सांगतात, अमृत बघितलंय का कुणी इथं बसलेल्यापैकी? अमृत बघितलं का? अमृत महाराज तुम्ही बघितलंय का? हा, आम्हाला अमृत नाही, फक्त अमृत तुल्य माहिती आहे आम्हाला. मग गुळाचा आता लय लय निघले ना, गुळाचा ह्याचा त्याचा अमृत तुल्य, पण अमृत नाही, अमृत नाही. अमृत कुठं असतं? स्वर्गात, बरोबर? स्वर्गात का स्वर्गात?
स्वर्गात.
हा, स्वर्गात असतं अमृत. मग ते अमृत आपण आजपर्यंत अमृत कुणी बघितलं नाही, पण आपला विश्वास आहे का नाही? बरोबर ना? का विश्वास आहे? तर त्या अमृताचं वर्णन आमच्या संतांनी त्यांच्या साहित्यामध्ये केलं म्हणून आम्हाला विश्वास आहे. म्हणून आम्हाला विश्वास त्याच गोष्टीवरती की जे संत सांगतात ते खरंच असतं. महाराज आमचे गुरुवर्य भाऊ अर्थात पंडित महाराज क्षीरसागर भाऊ म्हणतात, ऐका त्यांचं सुंदर असं एक वाक्य, त्यांनी असं सांगितलं की एक वेळेला वेदाने सांगितलेल्या गोष्टीमध्ये देखील तफावत असू शकते, एक वेळेला देवाने सांगितलेल्या गोष्टीमध्ये देखील तफावत असू शकते, पण संत महात्मे जी गोष्ट सांगतात ती त्रिकाला बाधित सत्यच असते, ती गोष्ट अजिबात खोटी नसते. संत सांगतात डोळे झाकून त्याच्यावरती विश्वास ठेवायचा. आणि ज्या अर्थी आमच्या संत साहित्यामध्ये अमृत नावाच्या पदार्थाचा दृष्टांत त्याचं वर्णन आलं, त्या अर्थी तो पदार्थ कुठेतरी असला पाहिजे. मग महाराजांनी सांगितलं की तो अमृत नावाचा पदार्थ आहे, त्याची वेली पण अमृत आहे, त्याचं मूळ म्हणजे बीज ते पण अमृत आहे, आणि त्याचं फळ हे पण अमरच आहे, ते अमृतच आहे. मग असा जो कोणी मनुष्य असेल की ज्याच्या जीवनामध्ये वेली म्हणजे त्याचं स्वरूप, फळ म्हणजे त्याचं कार्य आणि बीज म्हणजे त्याचं कारण. या तीनही ठिकाणी ज्याचं अमरपणा सिद्ध झालेला आहे अशांची संगती. विठाला विठाला. म्हणजे अमरपणा आणि अमरपदाला प्राप्त झालेल्या महात्म्याची संगती महाराजांनी अभंगाच्या माध्यमातून मागितली. अभंगाची पार्श्वभूमी तुमच्या समोर मी थोडक्यामध्ये ठेवतो, ऐका. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या घरामध्ये अनेक पिढ्यापासून वारी चालत होती, पंढरीची वारी, पंढरीची वारी चालत होती महाराज. यावर्षी खऱ्या अर्थाने वारी बुडाली, बुडाली म्हणता येत नाही, पण या कोरो कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती थोडी संचारबंदी लागली. पंढरपूरलाही होती, आता आळंदीमध्ये देखील लागली. कशामुळे? कोरोनामुळे. कोरोना काय म्हणतो, तुम्ही एकत्रित येऊ नका, तुम्ही जर एकत्रित आले तर मग तुम्हाला दाखवतो मी. कोण म्हणतंय? कोरोना. एकत्र या म्हणतंय, मग तुम्हाला दाखवतो मी, असं कोण म्हणतंय? कोरोना. आणि बिबट्या म्हणतो तुम्हाला एकटा भेट. बिबट्या काय म्हणतोय? एकटा भेट, मग सांगतो. मग आता कसं करावं काहीच कळणार लोकांना. एकत्रित राहावं तर कोरोनाची भीती, एकटं राहावं बिबट्याची भीती. म्हणजे दोन हजार वीस महाराज लोकांच्या ध्यानातून कधीच जाणार नाही, एवढं बेकार गेलं हे साल. चला, पांडुरंगाच्या कृपेने लवकर लस निघावी आणि आपलं जीवन पूर्ववत व्हावं, आम्हालाही परमार्थ करता यावा आणि लोकांनाही चांगलं निर्भय जगता यावं, अशी देवाकडे आपण आज मागणी करूया मागणीच्या दिवशी. चला, उद्देश असा आहे की जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या घरामध्ये अनेक पिढ्यापासून वारी पंढरीची चालू होती. पण ऐका, एवढ्या पिढ्यांना पिढ्या वारी करत होते जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायचं घराणं, तुकाराम महाराज देखील वारी करत होते. पण वारीला पंढरपूरला तुकाराम महाराज गेले तर गेल्यानंतर वारीमध्ये बारीमध्ये महाराज लागले, देवाच्या समोर गाभाऱ्यामध्ये आले की देवाने चेहरा खाली करावा, नजरेला नजर देव भिडवत नव्हता. का तर ओझं होतं देवाच्या डोक्यावरती महाराजांच्या सेवेचं. त्यांनी एवढी सेवा केली होती आणि सेवेच्या मोबदल्यामध्ये जर महाराजांनी काही मागितलं असतं तर देवाने नजर खाली केली नसती, महाराजांच्या डोळ्याला नजर भिडवली असती देवाने. पण देवावरती उपकार होते महाराजांचे, सेवेचं ऋण होतं, म्हणून देव नजर खाली करायचा. महाराज गेले, देवाने नजर खाली केली आणि समोर महाराजांनी दर्शन घेतलं. पण ऐका, समोर महाराजांनी दर्शन घेतल्यानंतर देवाने न राहून विचारलं की एवढ्या वर्षापासून आता महाराजांची थोडी परिस्थिती ही देव म्हणायला लागला हालाकीची झाली आहे, कोरोनामुळे दुष्काळ पडलाय, मग काहीच राहिलं नाही, मग काहीतरी महाराजांना देऊ आपण त्यांच्या प्रपंचा करता. पण मात्र महाराज काहीच देवाकडे मागत नाहीत.
गेले महाराज निघून. महाराज म्हटले मला काहीही नको देवा, आमच्या वाड वडिलांची रीत चालत आलेली आहे की माझ्या वाड वडिलांनी तुझ्या पुढे हात पसरवला नाही, त्यांनी काहीही मागितलं नाही, मग माझ्या परंपरेला मी जर मागितलं तर माझ्या परंपरेला बट्टा लागेल आणि माझे पूर्वज मला नाव ठेवतील की एवढ्या पिढ्याची आपली चालत आलेली निस्पृहतेने देवाची सेवा, ह्या सेवेला बट्टा लावला, म्हणून सांगितलं मी मागणार नाही.
वडिलांची रीत जाणत, वडिलांची रीत जाणत, वडिलांची रीत जाणत, वडिलांची रीत जाणत, काही मागणे वडिलांची रीत जाणत, वडिलांची रीत जाणत.
मन मंदिरा गजर भक्तीचा.